भालचंद्र थिएटर सुशोभित करा अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन, अभिजीत उर्फ बबलू पवार. कुरुंदवाड येथील ऐतिहासिक भालचंद्र थिएटरची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून या थिएटरचे नगरपरिषद प्रशासनाने तात्काळ सुशोभीकरण करावं, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष अभिजीत उर्फ बबलू पवार यांनी दिलाय.
कुरुंदवाड शहरातील संस्थानकालीन पटवर्धन सरकार यांनी बांधलेलं भालचंद्र थिएटर हे आज शेवटच्या घटका मोजत आहे. नगरपालिका प्रशासनाचं कोणतंही लक्ष या थिएटरकडे नाही. त्या थिएटरमध्ये अनेक सभा, समारंभ, उत्सव, सभा, व्याख्यान असतील झालेले आहेत. त्याचप्रमाणे लहानपणापासून आम्ही या पिक्चर टॉकीमध्ये चित्रपट देखील पाहतो आहे. अतिशय चांगल्या स्थितीतलं हे वस्तू होती. नंतरच्या काळामध्ये तिची थोडी दुरवस्था झाली. त्यानंतर कोणत्याही प्रकारचे याच्या नूतनीकरणासाठी प्रयत्न झालेले नाहीत. लवकरात लवकर या वास्तूचं नूतनीकरण करावं. नवीन मुख्याधिकारी आदरणीय टीना गवळी मॅडम यांनी यामध्ये लक्ष घालावं. हेरिटेज कमिटीनं रिन्युएशनसाठी परवानगी दिलेली आहे, ते रिन्युएशन तात्काळ करण्यात यावं, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत लवकरच या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी या निमित्ताने देतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.